नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आपण जी आज रेसिपी बनवतोय ती करायला तर एकदम सोपी आहेच, पण खायला पण एकदम रुचकर आहे. आणि अशी ही रेसिपी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि ती रेसिपी म्हणजे कढी गोळे. कढी गोळे हे घरोघरी बनवले जातात, पण प्रत्येकाची पद्धत असते वेगळी. कोणी डाळींचे बनवेल, कोणी पिठाचे बनवेल आणि त्याच्यात जे पडणारे जे जिन्नस आहेत ते सुद्धा वेगवेगळे असू शकतात. तर ते आता मी कसे कढी गोळे करते हे तुम्हाला मी आज दाखवते. कढी गोळे बनवण्यासाठी जे आपण गोळे बनवणार आहोत ते मी बनवणार आहे डाळींचे, आणि त्यासाठी मी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आपण मुगाची चण्याची डाळ दीड वाटी घेतली आहे आणि मुगाची डाळ आपण अर्धी वाटी घेतली आहे. तर ह्या डाळी मी पाच ते सहा तास भिजवून ठेवल्या होत्या. आता त्यातलं सगळं पाणी मी काढून टाकलं आहे आणि हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाच सहा तासात बघा किती छान ह्या सा डाळी भिजलेत. अशा भिजवून घ्यायच्या. ह्या डाळी वाटताना मिरच्या, आल्याचा तुकडा आणि लसणीच्या पाकळ्या ह्या दहा बारा पाकळ्या मी घेतलेत. आपण जशी डाळ भिजत टाकणार त्याप्रमाणे हे प्रमाण घ्यावं, किंवा तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. तर आता ह्या तिन्ही गोष्टी त्या डाळीमध्ये घालून आपल्याला मिक्सरमधनं ते वाटून घ्यायचं आहे. तर ते वाटून घेतल्यानंतर आपण आता पुढची कृती बघूया. आणि वाटताना ते आपल्याला बारीकच वाटायचं आहे. या डाळी वाटून झालेल्या आहेत आणि आता चवीनुसार आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत. कढी आपण जेव्हा करणार आहोत तेव्हा आपल्याला त्याच्यात मीठ घालायचंच आहे. त्याप्रमाणेच मी हे मीठ आत्ता ह्याच्यात फक्त ह्या डाळीला लागेल एवढंच मी घातलेलं आहे आत्ता. आता मी ते मिक्स करून घेते. अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलं आहे. खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही. आणि जरी हा चण्याच्या डाळीचा दाणा राहिला तरी तो आपण जेव्हा कढी गोळे खातो ते गोळे तेव्हा तो खूप छान लागतो दाताखाली. आता आपण कढीची तयारी करायला घेऊया. त्यासाठी मी इथे हे घेतलं आहे ताक, आणि ते ताक फोडणीला टाकायच्या आधी आपल्याला त्याला हे चण्याचं पीठ म्हणजे बेसन लावून घ्यायचं आहे. तर हा साधारण आपला चमचा पोहे खायचा असं मी दोन चमचे हे बेसन घेतलं आहे, ते आपण आता ह्याला लावून घेऊया. असं बेसन आधी लावून घेतलं की कढी फाटत नाही.
इथे जे मी हे ताक घेतलं आहे ते लोणी काढून घेतलं मी ताकाचं आणि लोण्याच्या खालचं हे ताक आहे आणि म्हणून तुम्हाला या ताकामध्ये असे साईचे कणकण दिसत आहेत. पण आम्ही नेहमी या ताकाची कढी करतो आणि म्हणून आत्ता पण मी हेच ताक घेतलं आहे. मी कढी करण्यासाठी आता इथे कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता हे तेल घालते. तेल किंवा तूप तुम्ही काहीही घालू शकता. मी आत्ता इथे हे तेलच घालते. तेल थोडंसं तापल्यावर मी त्यामध्ये आधी घालते मोहरी. मोहरी घातल्यावर आपण घालूया जिरं. जिरं पण बऱ्यापैकी घालावं कारण कढीला जिऱ्याचा वास खूप छान येतो. आणि घालूया हिंग आणि आता घालूया हळद. आता घालूया हे मिरच्या आणि कढी आहे म्हणून कढीपत्ता आपल्याला हवाच. आता हे फोडणी मी जरा ढवळून घेते, म्हणजे फोडणीचा खमंग वास येतो चांगला, जरा अशी परतून घेतली की. आता हे आपण या ताकाला बेसन लावून घेतलं की नाही, तर हे आपण ताक आता कढईमध्ये घालूया. आता मी त्यामध्ये लगेच हे पाणी घालते आणि पाणी म्हणजे तुम्हाला कढी जशी करायची किती करायची त्याप्रमाणे तुम्ही याचं हे ताक आणि पाण्याचं हे घेत जा. आणि ही कढी करताना थोडी पातळच करायची, कारण आपण जे कढी गोळे गोळे घालणार आहोत की नाही त्याच्यामध्ये, ते गोळे घातल्यावर ती घट्ट घट्ट होत जाते, त्यामुळे सुरुवातीला ती पातळच ठेवायची. कढीमध्ये मी बऱ्यापैकी पाणी घातलेलं आहे कारण ती आपल्याला पातळच करायची. आणि त्याच्यामध्ये आता मी घालते हे चवीसाठी मीठ. मगाशी आपण डाळीच्या मिश्रणात मीठ घातलेलंच आहे, त्याप्रमाणेच आता मी कढीच्या हिशोबाने मी कढीला मीठ घातलं आहे. आणि ही चवीनुसार मी साखर घालते. ही साधारण तीन चार चमचे साखर आहे. साखरेचं प्रमाण हे आपापल्या आवडीनुसार घालावं, कारण कोणाला गोड आवडते कोणाला आंबटसर आवडते, त्याप्रमाणे आपण साखर घालावी. ह्या कढीला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला गोळे घालायचे, आधी घालायचे नाहीत, कारण आधी घातले तर ते त्याच्यामध्ये विरघळून जातील. त्यामुळे चांगली उकळी आली कढीला कीच आपल्याला गोळे घालायचे. तर आता मी या कढीला उकळी येईपर्यंत गोळे करून घेते.
असे बेताचे करायचे, कारण ते आपण कढीमध्ये घातले ना की ते फुगतात नंतर. तुम्हाला असे गोल हवे असले तर गोल, थोडे चपटे चालणार असेल तर चपटेसुद्धा थोडे थोडे दाबायचे, असे जास्त नाही हे करायचं, असे आपण करू शकतो. आणि ते चमच्यात घेऊन खायला पण मग बरे पडतात. ही बघा आता कढीला चांगली उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यात गोळे सोडूया. असे एकक करून हे आपण गोळे आता कढीत सोडूया आणि ते गोळे शिजले की ते आपोआप वर येतात. हे असे गोळे का आधी ताटात करून ठेवायचे, कारण मग आपली घाई होत नाही. आपण डाळी जेव्हा दळल्या तेव्हा आपल्याला त्या पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, तशा कोरड्याच दळून घ्यायचे, तरच हे गोळे खुटखुटीत बनतात. आणि जसजशी कढी उकळेल तसतसे ते शिजले की आपोआपच वर येतात. हे बघा तुम्हाला आता दिसतही असेल, जसजसा गा डाळीचा गोळा तो शिजतोय तसतसा तो वर येतोय. हे बघा या बाजूचे हे सगळे वर आलेत आता. म्हणून कढीला अगदी छान उकळी आल्याशिवाय ते आपण गोळे सोडायला सुरुवात करायची नाही. हे बघा जसजसे शिजतायत तसतसे हे वर तरंगाला लागले बघा. आणि अप्रतिम चवीची ही कढी छान होते एकदम, कारण आपण गोळ्यात पण हिरवी मिरची, लसूण आणि आलं घातलेलंच आहे, मीठ घातलं आहे आणि कढीत पण आपण कढी जेवी जशी नेहमी आपण करतो तशीच आपण कढी केली आहे आणि कढीलाही सगळं घातलंच आहे, त्यामुळे अगदी अप्रतिम ही कढी गोळ्यांची कढी लागते. ही तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा अगदी एखाद्या छानशा स्टीलच्या वाडग्यात घेऊन एक पाच सहा गोळे घ्यायचे, कढी घ्यायची आणि मस्त चमच्यानी खाऊ शकता. तशी पण खायला खूप छान वाटते. आणि जोपर्यंत ते तरंगाला लागत नाहीत उकळून चांगले म्हणजे शिजून, तिथपर्यंत आपण त्याच्यामध्ये डाव घालायची नाही. कढीमध्ये आपण आधी भरपूर पाणी घातलं होतं की नाही, ते ह्याच्याचसाठी घातलं होतं, कारण पूर्ण आपले गोळे सोडेपर्यंत सोडेपर्यंत ती उकळतच असते. आणि त्याच्यानंतर सुद्धा जरी आपण डाळ भिजवली असली तरी ती कच्चीच असते की नाही, तर ती पण चांगली शिजायला पाहिजे, म्हणजे ते गोळे चांगले शिजायला पाहिजेत. आणि म्हणून ही कढी नंतर सुद्धा सात ते आठ मिनिटं छान उकळवत अशीच ठेवायची, म्हणजे ते गोळे चांगले शिजतात. आणि म्हणूनच पाणी आपण सुरुवातीला भरपूर घातलं होतं.
कारण ते उकळून नंतर कमी होणार आहे की नाही नंतर, म्हणून आधीच आपण पाणी जास्त, म्हणून कढी ती आधी पातळच करायची, मग गोळे घातल्यावर ती आपोआप घट्ट घट्ट होत जाते. आता पाच मिनटं झालेली आहेत कढी उकळून. आता मी त्याच्यामध्ये डाव घालून बघते, कारण आता सगळे गोळे तरंगाला लागलेले आहेत, म्हणजे आता हलकेत डाव घालायला काही आपल्याला हरकत नाही. हे बघा, असे गोळे हे शिजतात. सुरुवातीला हलक्या हलक्या हाताने ते ढवळून घ्यायचं. हे बघा, ढवळून झाल्यावर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. आता कोथिंबीर घालून झाल्यावर ही गोळ्यांची कढी आता खाण्यासाठी तयार आहे. आणि ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंट करून सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.